नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण मुलांसाठी हेल्दी ड्रिंक्स बघतोय, हेल्दी डिशेस बघतोय. तर त्यातला आज एक वेगळं ड्रिंक म्हणजे चण्याचं ड्रिंक. तर चणे हे जेव्हा आपण खातो तेव्हा आपल्या लक्षात येत नाही ते किती हेल्दी आहेत. चणे हा हे अतिशय हेल्दी आहेत. हे चण्याने आपल्या शरीरातली प्रोटीनची जी कमतरता असते ती भरून निघते. जेव्हा आपल्याला खूप थकल्यासारखं वाटतं, खूप आळस आल्यासारखं वाटतं, मुलांनासुद्धा परीक्षेच्या पिरियडमध्ये अभ्यास करून जागरण करून जेव्हा थकवा येतो तेव्हा हे तुम्ही ड्रिंक करून देऊ शकता. अतिशय कमी घटक पदार्थ असणारे हे ड्रिंक आहे. त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहेत ते तुम्हाला सांगते. आपल्याला चण्याचं शेक करण्यासाठी, चण्याचं हेल्दी ड्रिंक बनवण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम हे मीठ न लावलेले प्लेन चणे लागणार आहेत. त्याचं मी सालं काढून घेतलेली आहेत. ह्याचं सगळ्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. हा ऑर्गेनिक गूळ आहे, गूळ पावडर आहे, केळं आहे आणि थंडगार दूध आहे. आपण सर्वप्रथम चणे मिक्सरला बारीक करून घ्यायचे आणि पुढची कृती करायला घेऊया. आपण चणे इतपत बारीक करून घ्यायचे आहेत, एकदम फाईन पावडर बनवून घ्यायचे. त्यामध्ये आपण ऑर्गेनिक गूळ घालतोय, त्याचबरोबर केळं घालतोय आणि थंड दूध घालून मिक्सरला फिरवून घेतोय. आपला चण्याचा थिक शेक छान तयार झालेला आहे. आता आपण सर्व करायला घेऊया. अशा छान छान डिशेस बघण्यासाठी, शिकण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला वेगवेगळे नोटिफिकेशन्स येत राहतील.